नमस्कार, आज आपण पाहणार आहोत WhatsApp marketing. WhatsApp marketing वतीने म्हणजेच दहा हजार WhatsApp ग्रुपमध्ये तुमचा व्यवसायाचा नंबर ॲड करून दर दिवशी लोकांपर्यंत जाहिरात करून वैयक्तिक कॉल, मेसेज किंवा पेमेंट गेटवे वतीने तुम्हाला कस्टमर पेमेंट करून ग्राहक कसा मिळवायचा ते तुम्ही बघू शकता. WhatsApp marketing course आहे. बघा, याच्यामध्ये बघितलं तर WhatsApp marketing म्हणजे काय? WhatsApp marketing म्हणजे WhatsAppच्या माध्यमातून व्यवसायाची माहिती, ऑफर, सेवा, उत्पादन ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याची एक प्रभावी संधी. आज नव्याण्णव टक्के लोक WhatsApp वापरतात, त्यामुळे व्यवसायासाठी एक डायरेक्ट मार्केटिंगची उत्तम संधी आहे. फायदा बघा, सर्वात पहिल्यांदा आपण व्यावसायिक जे मालक आहेत ना त्यांच्यासाठी फायदा, ज्याला बिझनेस ओनर बेनिफिट म्हणतो आपण. थेट ग्राहकांशी संवाद होतो, त्याच्यामुळे काय होतो की ग्राहक थेट WhatsAppवर मेसेज करून विचारू शकतो. ऑर्डर बुकिंग किंवा शंका निरसन किंवा पेमेंटची लिंक काय करू शकता तुम्ही पाठवू शकता. कमी खर्चामध्ये जास्त परिणाम, शंभर रुपयामध्ये तुमचा हा, अ, प्लॅटफॉर्म आहे. मोफत किंवा कमी खर्चात जाहिरात, कोणतीही अतिरिक्त ॲप न वापरता थेट मेसेजिंग होतं. Broadcast List वापरून अनेकांना एकाच वेळी मेसेज बघा, लक्षात घ्या, दोनशे छप्पन लोकांना एकाच वेळी मेसेज पाठवता येतो. वेळ आणि श्रम काय होतो वाचतो. स्टेटस काय होते, तुम्ही स्टेटस जाहिरात ठेवली की जाहिरात आपल्या WhatsApp स्टेटसमधून दिवसातून तीनशे चार वेळा प्रोडक्ट ऑफर काय करतो आपण जेव्हा टाकतो तेव्हा इंटरेस्टेड जे लोक आहेत ते काय करतात, मेसेज करतात आणि वस्तू काय करतात तुमच्याकडून घेतात. याच्यामध्ये आपण एक ऑटोमेशन सिस्टम जे ॲप्लिकेशन आहे ते दाखवतो. याचा फायदा असा होतो की WhatsApp बिझनेसवरून quick reply, label, greeting message हे वापरता येतात, त्या व्यक्तींना जातात. वेळेची बचत होते. म्हणजे बघा, तुम्हाला कोणतीही गरज नाही, डायरेक्ट मोबाईलमधून ऑटो सेंड होतात. इथे जर तुम्ही बघितलं असतं ग्राहकांसाठी काय फायदे ते बघा, कस्टमर बेनिफिट. कस्टमरला काय करते, थेट माहिती मिळते, म्हणजे तुमचे ऑफर कोणते आहेत, नवीन प्रोडक्ट कोणते, सवलती थेट काय होतात WhatsAppवरती त्याला दिसतात. तो कस्टमर काय करतो, सहज खरेदी करतो, कारण का तो थेट WhatsAppवरती ऑर्डर करत पेमेंट लिंक मिळते. कस्टमरचा वेळ वाचतो, घरी बसून तो दुकानात न जाता घर बसल्या तुमची काय करते, खरेदी करतो. वैयक्तिक सेवा, ग्राहकांच्या गरजेनुसार सल्ला व मार्गदर्शन काय होते त्या कस्टमरला तुमच्याकडून भेटते. आता बघा, याच्यामध्ये WhatsApp marketing कसं करावे, याच्यामध्ये दोन तीन प्रकार आहेत. WhatsApp business application वापरायचे, फ्री डाउनलोड करायचे, त्या प्रोफाईलमध्ये व्यवसायाचं नाव, फोटो, ईमेल, लोकेशन टाकायचे आहेत. हे सर्व आपण काय करतो, तुम्हाला लाईव्ह सेमिनारमध्ये स्वतः बनवून देतो. ब्रॉडकास्टचे लिस्ट बनवता येतो, त्याच्यानंतर सर्व ग्राहकांची यादी तयार केली जाते, त्याच्यातून प्रत्येकाला मेसेज कसा पाठवला जातो त्याचं ट्रेनिंग देतो. WhatsAppचे स्टेटस आम्ही ऑलरेडी आकर्षक बॅनर, ऑफर, फोटो, व्हिडिओ रोज तुम्हाला देतो, ज्याच्यामध्ये तुमचा कस्टमर नाही तर घरातली सर्व व्यक्तींनी ठेवल्यानंतर अनेक लोक पाहतात आणि तुम्हाला ऑफर भेटतात. ॲटोमेशन याच्यामध्ये असं आहे की समोरच्या व्यक्तीला ग्रीटिंग मेसेज म्हणजे नमस्कार, आमच्याकडून खरेदीसाठी धन्यवाद, क्विक रिप्लाय, हो हे उपलब्ध आहे.
म्हणजे बघा, उदाहरण बघा, एक शौर्या डिजिटल, शौर्या डिजिटल नावाने एक डिजिटल मार्केटिंग कोर्स विक्रीसाठी WhatsApp वापरतो. काय करतो, रोज स्टेटसवर कोर्सची माहिती टाकतो, ब्रॉडकास्ट लिस्टमधून ऑफर पाठवतो, इंटरेस्टेड लोक मेसेज करतात. आता फायदा बघा, शंभर रुपयामध्ये पन्नास मेसेज जरी पकडलं, दहा विक्री झाले तरी दहा हजारचं उत्पन्न. आता म्हणून मी मगाशी काय म्हटलेलं की फायदे जे समरी टेबल बघा, याच्यामध्ये फायदे ग्राहक आणि व्यवसाय माझा बघा, संपर्क डायरेक्ट थेट संवाद होतो, व्यवसाय ग्राहकांपर्यंत, सोपी खरेदी पद्धत आहे, विक्री होते, खर्च झिरो, एकदम दोघांनाही ट्रस्ट, वैयक्तिक संवाद असल्यामुळे ग्राहकाचा विश्वास काय होतो, वाढतो. आता WhatsApp Marketing बघितल्यानंतर आपण तुम्हाला काही स्ट्रॅटर्जी वापरणार आहे, जसं की WhatsApp Marketing करण्यासाठी ग्रुप कम्युनिटी कशी करतात, त्याचा कॅटलॉग कसा करतात, विक्री कशी करतात. अनेक लोक तुमच्या WhatsApp ग्रुपमध्ये लोक जे नंबर आहे ते चोरतात, मग ते न करता फक्त तुम्हाला दिसले पाहिजेत, लोकांना दिसले नाही पाहिजेत. मग त्याच्यासाठी काय सेटिंग आहे, तुमचे मेसेज वन शॉटमध्ये अनेक लोकांना गेले पाहिजेत, दहा हजार लोकांना ते कसे गेले पाहिजेत. WhatsApp ग्रुप मार्केटिंग म्हणजे काय आहे, ग्रुप म्हणजे काय आहे, की बाबा WhatsApp ग्रुप आज जर तुम्ही बघितलं तर एक हजार चोवीस लोक एकत्र राहून त्यांच्या एक ठिकाणी माहिती, ऑफर, प्रोडक्ट तुम्ही काय करता, पाठवता. व्यवसायासाठी फायदे काय होते याच्यामधून, टार्गेट कस्टमर ग्रुप असल्यामुळे काय होतं, फक्त इंटरेस्टेड लोकांचा ग्रुप तयार होतो, त्याच्यानंतर ऑफर लॉन्चची माहिती पडते आणि कस्टमर फीडबॅक एंगेजमेंट तयार काय वेळेला काय होतं, कस्टमर डायरेक्ट तुम्हाला करतो. ग्राहकांसाठी तर त्याच्यावरचे चांगले फायदे आहेत, थेट त्याला ऑफर भेटते, लोकांमध्ये जावं नाही लागत, ग्रुपमध्ये इतर लोकांचा अनुभव येतो, रिव्ह्यू बघता येतो. उदाहरण घ्या, शौर्या डिजिटल काय करते, दररोज नवीन नवीन ऑफर, खास सवलती फक्त ग्रुपसाठी टाकते आणि कस्टमर काय करतो, लगेच घेतो, त्याप्रमाणे तुमचं आपण करून देणार आहोत. WhatsApp कम्युनिटी मार्केटिंग याच्यामध्ये काय होतं की एक कम्युनिटी तुमची केली जाते, त्याच्यामध्ये अनेक ग्रुप्स एकत्र करून एकाच कम्युनिटी होतं, म्हणजे पाच हजार लोक, म्हणजे बघा मी जे दहा हजार ग्रुप आहेत ना ते मी काय करतो, सगळे दहा हजार ग्रुप एका कम्युनिटीमध्ये करतो. मग एक हजार चोवीस इंटू दहा हजार म्हणजे एका WhatsAppच्या याच्यामध्ये येतोय, प्रत्येकाला हा मेसेज जातो. व्यवसायासाठी फायदे बघा, बिग कस्टमर बेस, वेगवेगळ्या शहर, वयोगट, कॅटेगरीनुसार ग्रुप तयार होतो. त्याच्यानंतर ब्रॉडकास्टिंग ऑल ग्रुपला जाते एकाच वेळी सर्व ग्रुपमध्ये. व्यवस्थीय व्यवस्था प्रो बघा, प्रोडक्टचे वाईज असेल, ऑफर वाईज असेल, वेगळे ग्रुप असतील तर एका कम्युनिटीमध्ये सर्व येतात. ग्राहकांसाठी फायदा काय होतो, एकाच कम्युनिटीमध्ये विविध प्रोडक्टची माहिती त्यांना मिळते, अधिक सवलती मिळतात एका वस्तूंचा. आता उदाहरणार्थ शौर्या डिजिटल काय करते, कम्युनिटी जो कोर्स बनवतोय त्याच्यामध्ये काय करते, आणि कोर्सेस, वर्कशॉप, ऑफर, अपडेट एकाच ठिकाणी मिळतात. कस्टमरला इतर ग्रुपमध्ये काय गरज नाही, एका ग्रुपमधून सर्व भेटतं. WhatsApp catalog बघा, हा आपला तुम्हीचा एक डायरेक्ट कॅटलॉग करून घेतला जातो. याच्यामध्ये कसं असतं की WhatsApp business ॲपमध्ये तुम्ही तुमची प्रोडक्टची लिस्ट असेल, कॅटलॉग नाही, त्यात मग फोटो असू द्या, नाव असू द्या, किंमत असू द्या, माहिती असू द्या, थेट खरेदीची लिंक देता येते. व्यवसायासाठी बघा याच्यामध्ये फायदा काय होतो, संपूर्ण दुकानच WhatsAppमध्ये असतं, म्हणजे तुमचा हा कॅटलॉग बनला जातो, ॲप्लिकेशन बनलं जातं, ग्राहकांना थेट लिंक पाठवले जातात, ते फोटो पाहतात, ऑर्डर करतात. म्हणजे सवलत आणि ऑफरमध्ये काय होतं, ते कॅटलॉगमध्ये बघितल्यानंतरच कस्टमर काय होतो तुमच्यामध्ये डायरेक्ट घेतला जातो. ग्राहकाला काय फायदा होतो, प्रोडक्ट बघणं सोपे, फोटोसहित माहिती मिळते. म्हणजे बघा, टेक्स्ट असेल, व्हिडिओ असेल, इमेज असेल, कस्टमरला समजतं आणि कस्टमर थेट WhatsAppवरून खरेदी करतो. शौर्य डिजिटलचं कॅटलॉग बघा ना तुम्ही, अनेक कोर्सेस असेल, बॅनर असेल, डिझाईन असेल, मार्केटिंगचे सर्व्हिसचे फोटो, किंमत थेट WhatsAppवरती तुम्हाला भेटतात. आता फायदे बघा, जर तुम्ही ग्रुप कम्युनिटी कॅटलॉगवरती केल्यानंतर बघा किती फायदे आहे. ग्राहकासाठी फायदा काय, व्यावसायिकांसाठी काय फायदा आहे. आणि याच्यामध्ये बघा, WhatsApp मार्केटिंगसाठी आपण कॉल टू ॲक्शन करतो. म्हणजे बघा, काही वेळेला काय होतो, कस्टमर स्वतः विचारतो फ्री डेमो पाठवण्यासाठी मला या नंबरवरती पाठवा, कॅटलॉग पाहण्यासाठी हाय करा, ग्रुपमध्ये जॉईन व्हा खास. म्हणजे बघा, हे आपण WhatsApp marketing. Next व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे डायरेक्ट एक असं ॲप्लिकेशन आहे, तुमच्या मोबाईलमधल्या दहा हजार ग्रुपला वन शॉट प्रत्येक लोकांचा डेटाबेस काढणार, त्यांना मेसेज जाणार. नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायचं आहे. धन्यवाद.